प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 12 जूनच्या भागामध्ये माधवी चिडलेली असते. मुक्ता तिला समजवत असते, मला माहिती आहे की माझा आणि सावनीचा काही संबंध नाहीये, पण माझं लग्न सागरसोबत झाले, ती सागरची एक्स आहे, त्यांचा पण तसा काही संबंध नाहीये. पण एक गोष्ट तू विसरतेस आई, ही सावनी आहे ना ती मिहीरची सख्खी बहीण आहे. या नात्याने ती आपल्या आपल्या मिहिकाची नणंद आहे, नणंद. त्यामुळे तिचं आणि आपलं नातं आहे, ती आपली जबाबदारी सुद्धा होऊ शकते. म्हणजे फार नाही ग, पण आपण तिला या सगळ्यामध्ये फक्त आपल्या घरी काही दिवस ठेवू शकतो ना, मी फक्त इतकंच म्हणते आहे. असं म्हणत मुक्ता आता नणंद असं सांगून आता सावनीला या घरात ठेवण्यासाठी माधवीला गळ घालत असताना तिकडे आता सागर येतो आणि मला हे अजिबात मान्य नाहीये, हे करण्याची काहीच गरज नाहीये, त्या सावनीचा आणि आपला काडी मात्र संबंध नाही असं म्हणत आता मात्र सागर या सगळ्याला विरोध करतो. त्यावरती माधवी म्हणते, नशीब नशीब माझ्या बाजूने कुणीतरी आहे, कुणाला तरी कळतंय की मला काय म्हणायचंय ते, नाहीतर ह्या मुक्ताला तर बिलकुल काही कळत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना, माझं म्हणणं तरी ऐका. त्यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता तू ऐक, म्हणजे मला एक गोष्ट सांग, त्या सावनीचा प्रश्न आहे ना, ती राहील ना एकटी हॉटेलला किंवा जाईल ना कोणत्या लॉजिंग बोर्डिंगला, तू का तिचा एवढा विचार करतेस? यावरती मुक्ता म्हणते, तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, सावनीचा एकट्याचा प्रश्न असताना तर मी हे बोललेच नसते, पण तिच्यासोबत आपला आदित्य आहे ना, आपला आदित्य हॉटेलला जाणार का? सागर तुम्हाला कळतंय का, आदित्य सुद्धा तिच्यासोबत फरफटत जाईल का? मला सावनीची एकटीची काळजी वाटतच नाहीये, मला काळजी वाटते ती आदित्यची. एकतर त्याला या सगळ्यामध्ये म्हणजे आता हर्षला वडील म्हणून स्वीकारावं लागणार आहे, जे त्याला कदापि मान्य होणार नाहीये. त्याच्या बाजूने आपण विचार करायला नको का? आत्ता जर का तो हॉटेलला वगैरे जाऊन राहिला तर त्याच्यासाठी ते किती भारी पडणार आहे. असं म्हणत मुक्ता आपली बाजू सागर, माधवी आणि पुरुषोत्तमला समजावून सांगते. पुरुषोत्तम म्हणतो, बघितलं सागर, म्हणजे ही मुक्ता ही अशी आहे. यावरती सागर म्हणतो, बाबा ज्या बाईने हिला इतका त्रास दिला, जो आधी हिचा राग करतो त्याचाच ती इतका विचार करते, बघितलं तुमची मुलगी म्हणजे कमालच आहे. यावर ते लगेचच आता इकडे त्याला पुरुषोत्तम म्हणतो, आता मुक्ता हा विचार करते ना, तर मुक्ताची आई सुद्धा असाच विचार करणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, आई तू तर आदित्यबद्दल विचार करतेस ना, आदित्यला तू चांगली माझ्यापेक्षा ओळखतेस ना, त्यामुळे तुला माहितीये की तो कशा पद्धतीने विचार करू शकतो, या वेळेला त्याला कसली गरज आहे. पुरुषोत्तम म्हणतो, माधवी मुक्ताचं म्हणणं मला कुठेतरी पटतंय, आपण न सावनीला या घरात ठेवूया आणि थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे ना, आपण या सगळ्यामध्ये तिला थोडे दिवस ठेवूया, लग्न झालं की ती निघून जाईल एकदाची. मुक्ता म्हणते, आई ग बोल ना, बरोबर आहे ना? मी सांगू ना मिहीरला त्याला इकडे आणायला? यावरती माधवी म्हणते ठीक आहे. मुक्ता म्हणते अजून एक म्हणजे ना मिहीरचं असं म्हणणं आहे की ती त्याची मोठी बहीण आहे ना, म्हणून आधी लग्न तिचं व्हावं आणि मग थोडे दिवसासाठी मिहिका आणि मिहीरच्या लग्नाची डेट पोस्टपोन करायची असं त्याचं म्हणणं आहे. यावरती माधवी म्हणते ते ठीक आहे, पोस्टपोन तर करायला लागणारच आहे, कारण तसंही मिहिकाला जॉब लागलेला आहे. मिहिकाला जॉब लागलाय आणि या जॉबच्या निमित्ताने तिला आता काही दिवस जावं लागणार आहे आणि ते केल्यामुळे तिला आता ही लग्नाची डेट पुढे ढकलावी लागणारच आहे असं म्हणत माधवी रागातच थोडंसं हे एक्सेप्ट करते. मुक्ता म्हणते thank you आई, आणि ती सागरकडे पाहते. आईने तर होकार दिलाय पण सागरचा या सगळ्याला होकार आहे की नाही हे तिला काहीच कळत नसतं. सागर सुद्धा डोळ्याने होकार देतो. इकडे माधवीने होकार जरी दिला असला ना तरी माधवीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. माधवी विचार करते, अच्छा म्हणजे ही आता माझ्या घरात येणार तर का? ये ये सावनी, ही माधवी गोखले सुद्धा प्रिन्सिपल आहे, ही सुद्धा तुला आता बरोबर तुझी अक्कल ठिकाणावरती नाही आणलं ना तर मला नाव बदलेन असं म्हणत आता मात्र माधवी सावनीच्या येण्याची वाटच पाहत असते आणि सावनीच्या येण्याची वाट पाहत तिला बरोबर अद्दल घडवण्यासाठी तयार असते. त्याच वेळेला सावनीला मिहीर येऊन सांगतो की तुला गोखल्यांच्या घरी राहायचंय. त्यावरती सावनी म्हणते सिरियसली, म्हणजे मी विचार केला होता की मी तुझ्या घरी राहीन, पण तू मला मुक्ताच्या आईच्या घरी राहायला सांगतोस, त्या प्रिन्सिपल मॅडमच्या घरी? नाही नाही नाही, त्यापेक्षा मग जेल बरं. यावरती मिहीर म्हणतो अगं माझी सिच्युएशन समजून घे, खरं सांगू तर माझी जागा इतकी छोटी आहे आणि मग ठीक आहे तू जेलमध्येच राहायला जा, म्हणजे मी हर्षला सांगतो की जेलमध्ये तुझी वरात घेऊन यायला. त्यावरती आता मात्र सावनी चिडते आणि मिहीर काय चाललंय तुझं हे? मिहीर म्हणतो मग काय? यावरती आधी म्हणतो मला काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे मला ना त्यांच्या घरी राहायला खूप मजा येते. यावरती मग मात्र मिहीर म्हणतो बघितलंस, म्हणजे हा ना आदित्य छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कसा आनंद साजरा करतोय, अगदी तुझ्यावरती नाही गेलाय असं म्हणत तो पुन्हा एकदा सावनीला चिडवायला लागतो. तितक्यात हर्ष येतो आणि म्हणतो शरीराला इथे ठेवून जीव चालला निघून असं म्हणत मुद्दाम रोमॅन्टिक होण्याची ऍक्टिंग केल्यावरती मिहीर म्हणतो चल आधी आपण बाहेर जाऊया, आपण कारमध्ये बसूया, मग तोपर्यंत सावनी मम्मा सगळ्या बॅगा घेऊन बाहेर येईल असं म्हणत मिहीर आता आदीला घेऊन निघून जातो. हर्ष म्हणतो खरंच सावनी आपण हे आत्ताच्या आत्ता कॅन्सल करूया, हे सगळं आपण कॅन्सल करू आणि आत्ताच्या आत्ता आपण इथूनच वरात नेऊ, इथूनच लग्न करू. तुझा दुरावा मला हा सहन नाही होणार आहे, कारण या सगळ्यामध्ये मी तुझ्यापासून कधीही एक दिवस लांब नाही ना राहिलो. यावरती सावनी म्हणते हर्ष अरे ज्या दिवसाची मी वाट पाहत होते ना तो दिवस फायनली आलाय.
म्हणजे माझ्यासाठी तू इतका विचार करतोयस ना, कसं आहे आपण दोघं नेहमी एकत्र होतो, त्यामुळे आपल्याला दोघांना एकमेकांचं लांब जाणं काही माहीत नव्हतं. या लांब जाण्यामुळे आपल्यातलं प्रेम वाढेल आणि मग जेव्हा लग्न होईल ना त्या क्षणाची मी वाट पाहते. हर्ष म्हणतो हो, त्या क्षणाची तू वाटच पहा. आणि तो मनात त्या विचार करतो, सावनी एकदा का या घराबाहेर तुझं पाऊल पडलं ना की या घरात तुला घेणारच नाहीये मी, लक्षात ठेव. असं म्हणत आता हर्ष सावनीला या घरातून पुरेपूर बाहेर काढण्याचा आणि तिला पुन्हा या घरात न घेण्याचं अचूक प्लॅनिंग करत असतो आणि हे प्लॅनिंग सावनीला मात्र काही माहीत नसतं. सावनी आता सगळं सामान घेऊन हर्षचा निरोप घेऊन गोखल्यांच्या घरी येते. गोखल्यांच्या घरी आल्यावरती माधवी तिला पाणी देते, तोंड देखलं तिच्याकडे पाहते आणि निघून जाते. मग मात्र मुक्ता आणि सावनी आणि आदित्य हे तिघच तिकडे असतात. त्याच वेळेला आदित्य म्हणतो, मम्मा माझ्याकडून एक खूप मोठी गडबड झाली, माझी ना स्कूलची बॅग आहे, स्कूलचे बुक्स हे सगळं मी तिकडेच विसरून आलो. सावनी म्हणते, बघितलंस, मी तुला 10 वेळा ओरडून ओरडून सांगत होते की सगळ्या वस्तू ठिकाणावरती घे, सगळ्या वस्तू घे, पण तू काही ऐकतच नाहीयेस. यावरती मुक्ता म्हणते, आधी हे जर का तुला अर्जंट नको असेल ना म्हणजे तर मी येताना संध्याकाळी क्लिनिकमधून हे घेऊन येऊ शकते. आत्ता मी क्लिनिकमध्ये चालले, येताना ती बॅग घेऊन येईन. यावरती मग मात्र सावनी म्हणते, ठीक आहे, हेच बेटर ठरेल, तू येताना ती बॅग घेऊन ये. असं म्हणत आता इकडे सावनी इकडे मुक्ताला ती बॅग आणण्यासाठी पाठवते आणि इथेच मुक्ताच्या समोर हर्षचा खरा चेहरा येणार असतो आणि आता सावनीचे पण डोळे मुक्ता उघडणार असते. तोपर्यंत मुक्ता क्लिनिकला निघून जाते. मुक्ता क्लिनिकला निघून गेल्यावरती सावनी हॉलमध्ये बसलेली असते आणि शी काय गरम होतंय, यांच्याकडे हॉलमध्ये एसी पण नाहीये का? इकडे तोपर्यंत माधवी येते आणि सावनी म्हणते, तुमच्याकडे हॉलमध्ये एसी नाहीये? माधवी म्हणते, आमच्या हॉलमध्ये एसी तर नाहीच आहे आणि असताना तरी 24 तास एसी लावणं आम्हाला आवडत नाहीये, कारण कसं आहे ना, मोकळी हवा घरामध्ये खेळती राहिली ना तर जरा जास्त चांगलं असतं, पण हे तुम्हाला काय समजणार. यावरती सावनी म्हणते, बरं ते जाऊ दे, पण मी ज्या रूममध्ये राहणार आहे त्या रूममध्ये एसी? माधवी म्हणते, हो त्या रूममध्ये एसी आहे. यावरती सावनी म्हणते, thank God, चल आधी आपण रूममध्ये जाऊया. त्यावरती माधवी म्हणते, तुझ्या रूममध्ये जाऊन गुडूप होण्याच्या आधी मला तुला काही इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत. म्हणजे कसं आहे ना, रूममध्ये गेलीस तुझ्या मर्जीने तुला वागता येणार नाहीये. ॲक्च्युली मिहिकाला जॉब लागलाय, त्यामुळे तिला ऑफिसच्या क्वार्टरमध्ये राहायला लागते, म्हणून ती तिकडे गेलेली आहे आणि ती तिकडे गेल्यामुळे तिची रूम रिकामी आहे. ती रूम तू वापरायची पण ती तुझी म्हणून वापरायची नाहीये, तर मिहिकाची रूम म्हणूनच वापरायची. त्याचप्रमाणे उठसूट भूक लागल्यावरती दारामध्ये जे पार्सल घेऊन येणारे असतात ना, ते माझ्या दारात आलेले मला चालणार नाहीत. काही वाटलं तर किचनमध्ये यायचं, पद्धतशीररित्या माझ्या रूलप्रमाणे किचनमध्ये बनवायचं ते बनवायचं आणि खायचं. उठसूट माझ्या दारामध्ये पार्सल घेऊन आलेला डिलिव्हरी बॉय मला कधीच आवडत नाही, असं म्हणत एक न शंभर माधवी आता इकडे तिला इन्स्ट्रक्शन देत असते, कसं राहायचं ह्या घरामध्ये हे नियम सांगत असताना आदित्य म्हणतो, आणि माझ्यासाठी काय नियम? यावरती माधवी म्हणते, नाही रे बाळा, तुझ्यासाठी काहीच नियम नाही आहेत. तू या घरामध्ये मस्तपैकी राहा, खेळ, एन्जॉय कर आणि फक्त ना मोबाईल घेण्यापेक्षा मैदानी खेळ खेळायला जा. यावरती सावनी म्हणते, बघितलं आधी, म्हणजे तुला काही इन्स्ट्रक्शन नाही म्हणता म्हणता यांनी खूप काही इन्स्ट्रक्शन दिले बरं का. यावरती माधवी म्हणते, हे इन्स्ट्रक्शन ना तुला वाटत असतील, पण आदित्य आणि माझी एकमेकांशी बॉन्डिंग आहे आणि आजीचं बोलणं कधी नातवाला लागत नसतं असं म्हणत आता आदित्यसोबत गोड बोलत सावनीला बरोबर काटा काढत इकडे माधवीने तिला रूल बुकच दिलेली असते आणि या घरात कसं राहायचं, काय राहायचं या सगळ्याबद्दल बरोबर माहिती दिलेली असते. सावनी आता मात्र खूप चिडलेली असते. माधवीचं हे वागणं तिला अजिबात आवडत नाही. माधवी निघून गेल्यावरती मग मात्र सावनी विचार करते की ह्या प्रिन्सिपल बाईंनी माझ्यासाठी इतकं काही हे सगळे रूल दिलेत ना, या प्रिन्सिपल बाईंचे रूल ना धाब्यावरती बसवणारी ही वाघीण या घरात आलेली आहे असं म्हणत मात्र आता इकडे चिडलेली सावनी रागारागात पाहते. तोपर्यंत माधवी सांगत असते, चल ना, चल आपण ना सईसोबत खेळायला जाऊया, म्हणजे सारखं सारखं मोबाईलमध्ये डोकं घालून बघू नकोस, आधी जा सई तुझी वाट पाहते असं म्हणत आदित्यला सईकडे पाठवल्यावरती सावनी विचार करते, या प्रिन्सिपल बाईंना आता मी सगळे रूल मोडूनच दाखवणार आहे आणि सावनी कोणताही रूल पाळणार नाही हे सगळं ती मनाशीच ऑलरेडी ठरवून मोकळी होते. नंतर आता सावनी तोंडाला फेस पॅक लावून डोळ्यावरती काकडीचे काप ठेवून छानपैकी रिलॅक्सेशन करत असताना तिकडे आता सई येते. तोपर्यंत आदित्य नेहमीप्रमाणे मोबाईलवरती खेळत असतो. सई येते आणि काय हे सारखं मोबाईलवरती खेळतोयस, चल ना मैदानामध्ये खेळायला जाऊया, खाली खेळायला जाणं हे चांगलं असतं, सारखं सारखं मोबाईल मोबाईल चांगलं नाही असं म्हणत ती आता इकडे आपल्यासोबत आदित्यला खेळायला सांगते. आदित्य म्हणतो, पण मम्मा. यावरती मग मात्र सई म्हणते, तुझ्या मम्माला विचार ना, मम्माला विचार आणि माझ्यासोबत चल ना खेळायला, 102 वाली आजी सुद्धा आपल्यासोबत खेळणार आहे असं म्हणत सई आधीला आपल्यासोबत खेळण्यासाठी म्हणवत असते. मग आधी म्हणतो, मम्मा मी जाऊ का? सावनीला कुठे वेळ असतो याच्याकडे पाहायला. सावनी तोंडाला फेस पॅक लावून तशीच त्याला हात करून ठीक आहे जा जा असा हात करते. कुठे चाललाय, काय चाललंय, काय खेळणार हे काहीही तिला पडलेलं नसतं. तिला तिचं रिलॅक्सेशन करायचं असतं आणि त्यासाठी आदित्य तिकडून गेला तरी तिला फरक पडणार नसतो. मग आदित्य आणि सई रूममधून बाहेर येतात. तोपर्यंत माधवी सुद्धा कुठेतरी कामासाठी गेलेली असते, ती सुद्धा बाहेर येते आणि दोघांना एकत्र बघून माधवी खूप खुश होते आणि बरं झालं सई तू याला बाहेर घेऊन आलीस, यामुळे मैदानी खेळ काय असतात ह्याला दाखव बरं आणि छानपैकी मैदानामध्ये दोघांनी खेळा असं म्हणत मग मात्र इकडे आता माधवी दोघांनाही कौतुक करते. तोपर्यंत मुक्ता आता संध्याकाळी येताना क्लिनिकमधून ती बॅग घेण्यासाठी येते. मुक्ता ज्या वेळेला बॅग घेण्यासाठी येते त्यावेळेला दार उघडच असतं, म्हणजे आता दार उघडं असतं आणि हर्ष त्याच वेळेला फोनवरती बोलत असतो. मुक्ता इकडे तिकडे पाहते, कुणी नोकर दिसतंय का, कुणाकडे मला बॅग मागता येईल का हे पाहण्यासाठी मुक्ता इकडे तिकडे पाहते, पण कोणीही नोकर घरामध्ये नसतं.
त्यामुळे मुक्ता पुढे पुढे यायला लागते. हर्ष कुठे दिसतोय का हे पाहायला लागते आणि कुठे मला बॅग घेता येईल हे सुद्धा पाहत असते. तोपर्यंत पुढे पुढे एक पाऊल टाकत ती येत असते. त्यावेळेला हर्ष फोनवरती बोलत असतो. हर्ष फोनवरती बोलत असतो आणि तो सांगत असतो, हे बघ, त्या सावनीचा विषय काही काढू नकोस. आपण ना बऱ्याच दिवसापासून भेटलेलो नाहीये. मी घरामध्ये एकटाच आहे, शारीरिक पण एकटा आहे, मानसिक पण एकटा आहे. तू शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारची मला कंपनी देऊ शकतेस. असं म्हणत असताना मुक्ताच्या कानावरती काहीतरी वियर्ड शब्द ऐकू येतात, म्हणून मुक्ता कान टवकारून ऐकायला लागते. तर हर्ष सांगत असतो, तू लग्नाचा विषय काढलास, हे बघ, त्या सावनीसोबत लग्न करण्याचा माझा कायमचा विचारच नाहीये. त्या सावनीसोबत मी कधी कधी लग्न म्हणून करणार नाहीये. तिला मूर्खाला वाटतंय मी लग्न करतोय, पण ती या घरातून जाण्याची मी वाट पाहतोय. त्या सावनीचं मला तोंड पण पाहायचं नाहीये आणि तू सारखा सारखा जर का लग्नाचा विषय काढणार असशील ना तर मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये आणि मग तू इकडे येऊ पण नकोस. मी रियाला फोन करतो आणि रियाने पण जर का लग्नाचा विषय काढला ना मी कृतिकाला फोन करेन. मला काही खूप मैत्रिणी आहेत, जी मैत्रीण लग्नाचा विषय काढणार नाही तिच्यासोबत मी बोलेन. मग काय करतोयस, तू येतेस ना आज रात्री? असं म्हणत हर्ष आता तिला सावनी नसताना मुद्दाम बोलवत असतो आणि हे सगळं मुक्ता ऐकते आणि शी, किती घाणेरडा माणूस आहे हा. म्हणजे ती सावनी याच्यावरती वेड्यासारखं प्रेम करते, याच्यासाठी लग्नासाठी मूर्खासारखी आहे ती वागते आहे आणि हा सावनीला फसवतोय. नाही नाही, आणि असा असा हा वडील आदित्यला मिळणार यक नाही, मला हे चालणार नाही. आदित्यला हा असा घाणेरडा वडील मिळालेला सागरला पण चालणार नाही, मला काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत मग मात्र सावनी आता सावनीला सावध करण्यासाठी काय करू असा मुक्ता विचार करते. मी जर सावनीला सांगितलं तर त्या मूर्खबाईचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही, पण तिचा विश्वास बसो न बसो मला माझ्या पद्धतीने वागायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता मुक्ता सागरला येऊन सगळं सत्य सांगते. सागर म्हणत असतो, आपल्याला काय करायचंय, ती सावनी आणि तो हर्ष बघेल काय करायचं ते. मुक्ता म्हणते, त्या दोघांचा प्रश्न असताना तर मी ही गोष्ट कधीच सोडून दिली असती, पण प्रश्न आहे आपल्या आधीचा, आपल्या आधीसाठी माझा जीव तुटतो. मग मात्र सागर सांगतो, सावनी, हर्ष तुला फसवतोय, हर्ष तुझ्याशी लग्न करायचं नाहीये, त्याच्या अजून गर्लफ्रेंड आहेत, तुला पाहायचं असेल तर आपण त्याच्या घरी जाऊया आणि पाहूया, काय वाटते तुला, कारण या सगळ्यामध्ये आधीला असा घाणेरडा वडील मिळालेला मला काही चालणार नाही. असं म्हणत सागरने ठामपणे सगळं सावनीला सांगितल्यावरती सावनी, मुक्ता आणि आता सागर हे हर्षच्या घरी येतात. त्यावेळेला हर्ष एका वेगळ्याच मुलीसोबत असतो आणि सावनी हे सगळं पाहते. हर्ष सावनीला चीट करतोय हे सत्य आता सावनीच्या समोर आल्यावरती सावनीला जबरदस्त धक्का बसतो आणि सावनी येते, हर्ष तू मला फसवतोयस असं म्हणत हर्षच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, आज तुझ्याशी लग्न करण्यासाठी मी वेडीपेशी झाली होते, पण तुझं खरं रूप आज मुक्तामुळे माझ्यासमोर आलंय. मुक्ताने माझे वेळेत डोळे उघडले नसते तर अजूनही तुझ्या या घाणेरडं रूप मला कळालंच नसतं असं म्हणत सावनी आता हर्षचं थोबाड तर फोडते, हर्षसोबत लग्न सुद्धा मोडते. पण या सगळ्या प्रकारामुळे मुक्ताच्या आयुष्यावरती परिणाम होणार का, किंवा मुक्ता आणि सागर यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्यासाठी सावनी कायमचीच गोखल्यांच्या घरी राहणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.